मागे जे मी मी गोष्टी सांगितल्या तर त्या सगळ्या गोष्टींचा प्रॉपर ॲनालिसिस करायचा आणि त्याच्यातले दोन तीन स्टॉक्स जे आहेत ते निवडायचे आणि त्याच्यामध्ये ट्रेडिंग जे ते करायचं आहे, ट्रेड जो आहे तो करायचा. जिथं जास्त चांगले सिग्नल मिळतील, म्हणजे जिथं price action पॅटर्न पण चांगला बनलेला आहे, कॅन्डलस्टिक पॅटर्न पण चांगला बनलेला आहे, पी ई एलचा चार्ट आहे म्हणजे तो सात तारखेला आपल्याला मिळालेला आहे. आता त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी Breakout होऊ शकतो किंवा एक दोन तीन दिवसानंतर पण Breakout होऊ शकतो. आपण स्विंग ट्रेडिंगसाठी त्याचा अभ्यास कसा करायचा ते बघूयात. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी जे ते सपोर्ट लेवलला ही जी ती साधारणतः एक सपोर्ट लेवल आहे, तर त्या सपोर्ट लेवलला व्हॉल्यूम जे ते चांगलं आलेलं आहे. ह्या ठिकाणी एक रेजिस्टन्स लेवल जी आहे ती तयार होते. इथं रेजिस्टन्स झालेला आहे, इथं रेजिस्टन्स झालेला आहे, इथं पण थोडंसं रेजिस्टन्स झालेला आहे आणि ही ट्रेंड लाईन आहे.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
आपण आपल्या चॅनलवर Camarilla Pivot Strategy याच्याबद्दल सात ते आठ व्हिडिओज बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण दोन तीन स्ट्रॅटेजी शिकवलेल्या आहेत, त्याचे स्कॅनर कसे बनवायचे आहेत आणि काहींच्यामध्ये backtesting कसं करायचं ते दाखवलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या व्हिडिओंचा वापर करून, सगळ्या स्कॅनर्सचा वापर करून चांगले प्रॉफिटेबल ट्रेड्स मिळवण्यासाठी त्यांचा कसा वापर करायचा हे बघणार आहोत. प्रॅक्टिकली वापर करायचा कसा ते शिकणार आहोत. दोन तीन उदाहरणं घेऊयात आपण, त्याच्या साह्याने आपण शिकणार आहोत. जर तुम्ही हे व्हिडिओ आतापर्यंत बघितलेले नसतील तर थोडासा वेळ काढून हे सर्व व्हिडिओ व्यवस्थित डिटेल बघा, त्याचा अभ्यास करा. तुम्हाला त्याच्यातून खूप चांगलं ज्ञान intraday trading साठी आणि swing trading साठी मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही उदाहरणं बघणार आहोत त्याच्यातलं P E L, Piramal Enterprises, H U L, Hindustan Unilever, Max Health, त्याच्यानंतर यू पी एल आणि मारिको हे चार ते पाच उदाहरणं जे ते बघणार आहोत. हे बाय साईडला कसा ट्रेड घ्यायचा, सेल साईडला कसा ट्रेड घ्यायचा आणि भविष्यामध्ये कसा ट्रेड घेता येऊ शकतो याच्याबद्दल हा एक चार्ट जो तो आपण अभ्यास करणार आहोत. हे बघा, आता हे एक स्कॅनर आहे, narrow Camarilla for tomorrow share market Marathi. या स्कॅनरमध्ये आपल्याला पी ई एल हा स्टॉक आलेला आहे सात तारखेला. आपण आता त्याचा अभ्यास करणार आहोत. हा स्टॉक का आलेला आहे त्याच्याबद्दल पण मी एक थोडक्यात सांगणार आहे. आपली कंडिशन काय आहे स्कॅनरमध्ये, तर हा झाला सात तारखेचा Camarilla Pivot range आणि ही झाली आठ तारखेची Camarilla Pivot range. तर हा जो आहे तो नॅरो आहे, सोबतच तो ह्या मागच्या दिवसाच्या इनसाइड तयार झालेला आहे. म्हणजे ही रेंज जी आहे ती ह्या रेंजच्या इनसाइड आहे. याचा अर्थ काय होतोय की ह्या दिवशी हा इनसाइड आलेला आहे म्हणजे ह्या दिवशी पूर्ण टोटल कन्सॉलिडेशन त्याच्यामध्ये झालेलं आहे. किंबहुना कधी कधी ते कन्सॉलिडेशन खूप लांब सुद्धा असू शकतं, दोन दिवसांचं तीन दिवसांचं सुद्धा असू शकतं. त्याच्यामुळे ही रेंज जी आहे ती नॅरो तयार होते आणि ज्यावेळेला हे कन्सॉलिडेशन Breakout होतं त्यावेळेस आपल्याला एक चांगला स्विंग ट्रेड किंवा इंट्राडे ट्रेड जो आहे तो मिळू शकतो. आपला ह्या व्हिडिओचा उद्देश स्विंग ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून आहे.
साधारणतः पाच ते सात दिवसांमध्ये पाच ते सात टक्केपर्यंत प्रॉफिट स्विंग ट्रेडिंगमधून कसं घेता येऊ शकतं ह्याच्याबद्दल मी तुम्हाला practical step by step guide करणार आहे की ज्याचा अभ्यास करून अशा प्रकारे ॲनालिसिस कसं करायचं ते शिकायचं आहे आणि नंतर तुम्ही निवडलेल्या स्टॉक्समध्ये ट्रेडिंग करायचं आहे. कुठल्याही प्रकारचं बाय आणि सेल रेकमेंडेशन या व्हिडिओच्या मार्फत मी देत नाही आहे. हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी हे स्टॉक्स जे आहेत ते उदाहरणं जे आहेत ते घेतलेले आहेत मी. सात जुलैला संध्याकाळी साडेतीन वाजेला हा स्टॉक आपल्याला मिळाला आहे की ज्याची कॅमेरीला पिवोट इनसाइड तयार होणार आहे आठ तारखेला. हे स्कॅनर कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी नुकताच कालच्या दिवशी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला ट्रेड घेण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या माहिती असल्या पाहिजे. त्या म्हणजे स्टॉक स्कॅनरमध्ये आलेला आहे म्हणजे तो तिथून लगेच उडायला लागेल असं नाही आहे, तर तो कदाचित आणखी एक दोन दिवस जे आहे ते कन्सॉलिडेशन करू शकतो रेंजमध्ये, थोडा वर जाईल, थोडा खाली येईल, थोडं कन्सॉलिडेशन करेल आणि आणखी Narrow Range जी ती पुढच्या दिवसांमध्ये जी ती तयार करेल. तर अशासुद्धा कंडिशन्स असू शकतात. तर त्याच्यामध्ये हे जे कन्सॉलिडेशन झालेलं आहे त्याच्यामुळे एक त्याच्यामध्ये breakout वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला येऊ शकतो, ह्याच्यासाठी आपण त्याला वॉचलिस्टमध्ये टाकून ठेवायचं आहे. जर समजा ह्या दिवशीच breakout जर कधी झाला, एच फोर breakout झाला किंवा एल फोर breakout झाला तर तुम्ही त्याच्यामध्ये बायचा किंवा सेलचा ट्रेड जो आहे तो घेऊ शकता, इंट्राडेमध्ये ट्रेड घेऊ शकता. ठीक आहे. परंतु जर समजा इनसाइड नॅरो कंडिशन आल्यानंतर सुद्धा परत कन्सॉलिडेशन झालं तर आणखी उलट चांगलं कन्सॉलिडेशन कॉम्प्रेशन त्याच्यामध्ये होतंय आणि मग त्याचं ॲनालिसिस जे आहे ते आपल्याला करायचं आहे. तर ते ॲनालिसिस बघूयात आपण कसं करायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय बघितलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही price action पॅटर्न जो आहे तो बनतोय का ते बघायचं आहे. त्याच्यामध्ये चार्ट पॅटर्नमध्ये काही बनतोय का, ट्रायंगल बनतोय का, डबल टॉप बनतोय का, डबल बॉटम बनतोय का ते बघायचं आहे. हेड अँड शोल्डर वगैरे बनतोय का हे बघायचं आहे. काही चॅनल पॅटर्न तयार होतोय का, त्याचा breakout किंवा ब्रेकडाऊनच्या लेवलला तो आलेला आहे का, असं हे सगळं जे आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यासोबतच तो स्टॉक ज्या सेक्टरचा आहे तर त्या सेक्टरचा इंडेक्स त्याच्यामध्ये काय चालू आहे, तो कुठल्या breakout लेवलला आहे का किंवा कुठल्या सपोर्टला आहे का ते पण आपण चेक करायला पाहिजे. इंडेक्सवर जर कधी breakout होत असेल तर हा पण स्टॉक breakout होण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे इंडेक्सचा सुद्धा चार्ट जो आहे तो बघितला पाहिजे. त्याच्यानंतर मल्टिपल timeframe analysis जे आहे ते करायला पाहिजे. म्हणजे दिवसाच्या कॅन्डलमध्ये या स्टॉकमध्ये काय तयार होतं आहे, दिवसाच्या कॅन्डलमध्ये कोणती कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होते हे आपण बघायला पाहिजे. वीकलीमध्ये काय तयार होतं आहे ह्या गोष्टीसुद्धा बघायला पाहिजे. कुठला एक मेन सपोर्ट लेवलला तो पॅटर्न जो आहे तो तयार होतोय का हे पण आपण बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर साधा सिम्पल म्हणजे काही ट्रेंड लाईन वगैरे जे ते breakout होते का तर ते सुद्धा आपण बघितलं पाहिजे. सपोर्ट रेजिस्टन्स बनतोय का ते बघितलं पाहिजे. तर हे सगळं बघितल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक आपली स्ट्रॅटेजी ठरवायला पाहिजे की ह्या स्टॉकमध्ये जे आपल्याला बाय घ्यायचं आहे का आपल्याला सेल घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये ट्रेडिंग करायचं आहे. लगेच स्टॉक स्कॅनरमध्ये नऊ वाजून वीस मिनिटांनी आला आणि लगेच नऊ वाजून वी पंचवीस मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये ट्रेडमध्ये घुसलो असं नाही व्हायला पाहिजे. प्रॉपरली आपलं ट्रेडचं जे आहे ते प्लॅनिंग जे आहे ते झालं पाहिजे. प्लॅनिंग करून ट्रेड जे आहे ते झालं पाहिजे. समजा ह्या ठिकाणी आपल्याला एंट्री घ्यायची आहे तर त्याचा स्टॉप लॉस आपला किती होणार आहे तर तो आपण ठरवला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः प्रॉफिट त्याचं किती घ्यायचं आहे ते आपण ठरवलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपला रिस्क रिवॉर्ड रेशो जो आहे तो बनतोय का one is to two at least, तर तो बघितलं पाहिजे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही शंभर ट्रेड घेणार अशाच पद्धतीने One is to two risk reward ratio असेल तर तुमचे पन्नास टक्के ट्रेड जरी लॉसमध्ये गेले किंवा प्रॉफिट नसेल झालं, पन्नास टक्के ट्रेडमध्ये तुम्हाला चांगलं प्रॉफिट होईल आणि ॲट the end म्हणजे शेवटी तुम्ही पूर्ण प्रॉफिटमध्ये राहणार. तर रिस्क रिवॉर्ड रेशो पण चांगला फॉलो होतोय का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण स्विंग ट्रेड जो आहे तो घेतला पाहिजे. घाईघाईत ट्रेड घ्यायचा नाही आहे. आणि जर समजा एखाद्या दिवशी आपल्याला स्कॅनरमध्ये वीस पंचवीस तीस स्टॉक्स मिळत असतील तर प्रत्येक स्टॉकमध्ये जे ते ट्रेडिंग करायचं नाही आहे. आदल्या दिवशी आपण स्टॉक मिळवतोय त्याच्यामुळे ह्या सगळ्या स्टॉक्सपैकी हे सगळे स्टॉक्स जे ते वॉचलिस्टमध्ये टाकून ठेवायचे, त्या प्रत्येकाचा अभ्यास करायचा, मागे जे मी, मी गोष्टी सांगितल्या तर त्या सगळ्या गोष्टींचा प्रॉपर ॲनालिसिस करायचा आणि त्याच्यातले दोन तीन स्टॉक्स जे ते निवडायचे आणि त्याच्यामध्ये ट्रेडिंग जे ते करायचे. ह्या सगळ्या स्टॉक्सपैकी कोणत्या स्टॉकमध्ये वाईड रेंज आहे, कुठल्या स्टॉक्समध्ये Narrow Range आहे, कुठल्या स्टॉक्समध्ये ॲव्हरेज रेंज आहे, त्याच्यानुसार आणखी थोडेसे फिल्टर करायचे स्टॉक्स आणि मग त्याच्यामध्ये ट्रेड जो तो करायचा. जिथं जास्त चांगले सिग्नल मिळतील, म्हणजे जिथं price action पॅटर्न पण चांगला बनलेला आहे, कॅन्डलस्टिक पॅटर्न पण चांगला बनलेला आहे, सेक्टर पण सपोर्ट करतोय, सेक्टरचा चार्ट पण सपोर्ट करतोय, सपोर्ट रेजिस्टन्सच्या दृष्टिकोनातून पण चांगला ट्रेड बनतोय, तर असे जेवढे जास्त चांगले सिग्नल्स मिळतील तर तेवढा तो स्टॉक जो आहे तो चांगला आपल्याला रिटर्न्स जो आहे तो देऊ शकतो. म्हणून असे स्टॉक जे आहेत ते आपण व्यवस्थित चूज करायचे. प्रत्येक स्टॉकमध्ये ट्रेडिंग केलंच पाहिजे असं काही नाही आहे. चला आता आपण आपल्या चार्टवर जाऊया. पी ई एलचा चार्ट आहे, म्हणजे तो सात तारखेला आपल्याला मिळालेला आहे. आता त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी Breakout होऊ शकतो किंवा एक दोन तीन दिवसानंतर पण Breakout होऊ शकतो. आपण स्विंग ट्रेडिंगसाठी त्याचा अभ्यास कसा करायचा ते बघूयात. आता सर्वात पहिले जे आहे ते आपण काय करायचं, पॉसिबल जे आहेत त्या ट्रेंड लाईन जे आहेत ते आपण टाकायचे आहेत. तर हे बघा, आता ह्या ठिकाणी आपण असं जर कधी टाकलं तर ही एक ट्रेंड लाईन जी ती बनते, त्याच्यानंतर ही एक ट्रेंड लाईन जी ती बनते आणि हा जो पॅटर्न तयार होतोय हा पूर्ण कन्सॉलिडेशन, नॅरो कन्सॉलिडेशन जे ते तयार होत आहे आणि चांगलं आपल्याला हवं तसं कन्सॉलिडेशन त्याच्यामध्ये होतं आहे. हा एकतर वरच्या बाजूला ब्रेक करेल किंवा खालच्या बाजूला ब्रेक करेल, तर आपण फक्त ब्रेकआउटची वाट बघायची आहे. त्याच्यानंतर सपोर्ट त्याची लेवल काय आहे ती पण आपण टाकू शकतो. सपोर्ट लेवलसाठी हे बघा, ही एक त्याची सपोर्ट लेवल जी ती आहे. तुम्हाला जर कधी सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवलला त्याचा अभ्यास चांगला असेल तर तुम्ही अशा सपोर्ट आणि रेजिस्टन्स लेवल जे ते टाकू शकता. परंतु मला चार्ट पॅटर्न, ट्रेंड लाईन्स याच्यावर जास्त भरोसा वाटतो, म्हणून मी आता सध्या हे आपला चार्ट जो आहे तो चांगला दिसावा, जास्त गोंधळ होऊ नये म्हणून मी आता हे सपोर्ट रेजिस्टन्स जे आहेत ते डिलीट करतोय. आता बघूयात आपण की पुढच्या दिवशी जे आहे ते काय होतं. त्याच्यासाठी आपण पुढे जाऊयात. हे बघा, इनसाइड नॅरो जो आहे तो आठ तारखेला जो आहे तो तयार झालेला आहे, आपल्याला सात तारखेला मिळालेला आहे तो. त्याच्यानंतर पुढे काय होतं त्या दिवशी बघूयात आपण. आणि ह्या ठिकाणी जे आहे ते चांगलं व्हॉल्यूमसुद्धा आलेलं आहे. ह्या ठिकाणी ही ट्रेंड लाईन जी आहे ती ब्रेक झा करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ट्रेंड लाईन जी ते आपण अशी अशी ट्रेंड लाईन आपण ॲडजस्ट करू शकतो. लगेच Breakout दिसतोय असं काही नाही आहे. ठीक आहे, व्हॉल्यूम चांगला आहे परंतु Breakout लगेच झालेलं नाही आहे. पुढे जाऊयात आपण. आता आठ तारीख झाली, आठ तारखेला Breakout भेटलेलं नाही आपल्याला. नऊ तारखेला बघूयात काय होतंय. ही नऊ तारखेच्या कॅन्डल्स आता चालू आहेत. हे बघा, नऊ तारखेला ही ट्रेंड लाईन जी ती ब्रेक झालेली आहे आणि व्हॉल्यूम जे आहे ते जरा चांगलं येतं आहे. आपण पुढे बघूयात काय होतंय. हे बघा, ह्या ठिकाणी एच फोर लेवल जी आहे ती सुद्धा ब्रेक झालेली आहे.
जर समजा ह्या ठिकाणी आता आपल्याला Breakout झालेला आहे तर आपण ह्या ठिकाणी एंट्री घेऊ शकतो. तर आपण काय करू, इथून लॉंग पोझिशन घेऊ आणि ती लॉंग पोझिशन ह्या ठिकाणी बरोबर मार्क करू, ह्या कॅन्डलला मार्क करू. आपण स्विंग ट्रेड करतोय त्याच्यामुळे साधारणतः आपला स्टॉप लॉस जो आहे तो आपण अडीच टक्क्यापर्यंत ठेवू. हे बघा, हे अडीच टक्के आणि प्रॉफिट त्याचं जे आहे ते आपण पाच टक्क्यांपर्यंत ठेवू, म्हणजे one is to two risk reward ratio जो आहे तो तयार होईल. अशा पद्धतीने आपण ते वाढवून घेतलं. त्यानंतर आता पुढे जाऊयात. खाली आला स्टॉक, Breakout दिल्यानंतर आपण एंट्री घेतल्यानंतर परत ह्या ट्रेंड लाईनच्या जवळ आलेला आहे, सपोर्ट घेतलेला आहे किंवा ही एच थ्री लेवल आहे त्या एच थ्री लेवलचा सपोर्ट घेतलेला आहे. व्हॉल्यूम जे आहे ते ह्या ठिकाणी चांगलं वाढतं आहे. बघूयात काय होतं आहे पुढे. दहा तारीख दहा तारीख जी ती सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी जे ते सपोर्ट लेवलला ही जी ती साधारणतः एक सपोर्ट लेवल आहे, तर त्या सपोर्ट लेवलला व्हॉल्यूम जे ते चांगलं आलेलं आहे. मोठ्या इन्स्टिट्यूशनने त्या ठिकाणी बाय केलेलं असू शकतं. त्याच्यानंतर परत खाली गेलेला आहे. एकदम टाईट स्टॉपलॉस ठेवला असता ट्रेंड लाईनचा तर हिट झाला असता, परंतु आपण आपला रिस्क रिवॉर्डनुसार वन एस टू टू अडीच टक्क्यांचा स्टॉपलॉस ठेवलेला आहे. पुढे बघूयात काय होतं आहे. दहा तारखेची कॅन्डल चालू आहेत. दहा तारीख संपलेली आहे, अकरा तारीख सुरू झालेली आहे. आता अकरा तारखेला काय होतं आहे बघूयात आपण. हे बघा या ठिकाणी परत एक एंट्री पॉईंट जो आहे तो बनलेला आहे आपला अकरा तारखेला सुद्धा. तिथं तुम्ही एंट्री घेऊ शकता. स्टॉपलॉस जो आहे तो तुमचा अडीच टक्के परत होणार आहे. त्याच लेवलला आलेला आहे आणि तिथंच Breakout भेटलेला आहे, तर इथंसुद्धा तुमची एंट्री एक होऊ शकते. आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये काय होतं आहे ते बघूयात आपण. स्टॉकमध्ये आपल्या साईडनी मुवमेंट जी ती यायला लागलेली आहे आणि आपलं पाच टक्के प्रॉफिट जे आहे ते बुक झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक स्टॉकचा अभ्यास जो आहे तो करायला पाहिजे. आता याच्यामध्ये मी मल्टिपल timeframe अनालिसिस काही केलेलं नाही आहे, व्हिडिओ अजून लांबला असता म्हणून मी ते काही केलेलं नाही, पण तुम्ही ते मल्टिपल timeframe कोणती कॅन्डलस्टिक ह्या ठिकाणी ही जी सपोर्ट लाईन जी तयार होते ही तिरपी ट्रेंड लाईनचा सपोर्ट जो आहे तो तिथं काही बनते का ते बघायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण ट्रेडिंग जे आहे ते करायला पाहिजे. एक दुसरा स्टॉक बघूयात आपण. आता ह्या ठिकाणी काय आहे, मॅक्स हेल्थ सात तारखेलाच आलेला आहे. आपण त्याचा आता अनालिसिस करूयात, काय होतंय बघूयात. आता ही सात तारीख आहे, आठ तारखेला इनसाइड कॅमेरेला पिवोट्स बनत आहेत, त्याच्यामुळे हा सात तारखेलाच आलेला आहे. आता इथं आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ट्रेंड लाईन्स वगैरे टाकूयात, काही चार्ट पॅटर्न वगैरे तयार होतोय का ते बघूयात. ही एक वरतून येणारी ट्रेंड लाईन आहे. ह्या ठिकाणी एक रेजिस्टन्स लेवल जी आहे ती तयार होते. इथं रेजिस्टन्स झालेला आहे, इथं रेजिस्टन्स झालेला आहे, इथं पण थोडंसं रेजिस्टन्स झालेलं आहे आणि ही ट्रेंड लाईन आहे. त्याच्यानंतर खालून काही ट्रेंड लाईन जी ती तयार होते का ते बघूयात आपण. आपण याच्यामध्ये ही खालची एक ट्रेंड लाईन जी आहे ती टाकू शकतो. हे बघा, ही एक ट्रेंड लाईन आहे. आणि आता याच्यानंतर बघूयात की हे एक ट्रायंगल पॅटर्न जो आहे तो तयार झालेला आहे, तर याच्यामध्ये पुढे कशी मुवमेंट येते. वरच्या बाजूला Breakout देतो, रेजिस्टन्स वरती Breakout देतो की खालच्या बाजूला सपोर्ट जो येतो ब्रेक करतो, ते बघूयात आपण. ठीक आहे, ही आठ तारखेची हे बघा इनसाइड कॅमेरेला तयार झालेले आहेत. पुढे बघूयात, ह्या ठिकाणी Breakout मिळालेला आहे परंतु सस्टेन झालेलं नाही आहे. ट्रेंड लाईन Breakout झालेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी जे येते ह्या ट्रेंड लाईन ज्या आहेत त्या थोड्याशा ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. हे अशा पद्धतीने आपण ॲडजस्ट करू शकतो. एक्झॅक्टली ह्या रेजिस्टन्स लेवलला परत जेव्हा आलेला आहे स्टॉकची प्राईस त्यावेळेला तिथून परत एक शार्प रेजि रेजिस्टन्स मिळाल्यानंतर स्टॉकची प्राईस खाली गेलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सपोर्ट लेवल बनते एक, ही एक छोटीशी सपोर्ट लेवल बनते, तर ह्या ठिकाणी सुद्धा सपोर्ट घेऊन स्टॉकची प्राईस वरती गेलेली आहे. म्हणजे स्टॉकमध्ये चांगली आणखी कन्सॉलिडेशन जे आहे ती शक्यता आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेचच Breakout जो आहे तो होत नाही आणि आपण अशा ट्रेंड लाईन ज्या आहेत त्या जास्तीच्या पुढे आखून ठेवायच्या, म्हणजे आपल्याला आयडिया येते पुढची. पुढे जाऊयात काय होतं आहे. ह्या दिवशी ट्रेंड लाईन ब्रेक झालेली आहे, फोर लेवल ब्रेक झालेली आहे. व्हॉल्यूम जे आहे ते काही जास्त आलेलं नाही, परंतु ह्या ठिकाणी आपण ही ट्रेंड लाईन Breakout आणि हा रे सपोर्ट Breakout ह्या ठिकाणी आपण एंट्री जी आहे ती घेऊ शकतो. आपण आता तिथं शॉर्ट एंट्री मार्क करू. एक्झॅक्टली ह्या लेवलला आपण शॉर्ट एंट्री जी ती मार्क करूयात आणि स्टॉपलॉस जो आहे तो आपला अडीच टक्क्यांचा ठेवू साधारणतः, बरोबर तो ह्या रेजिस्टन्स लेवलच्या वरती जातो आहे. आणि इथून टार्गेट जे आहे ते आपण पाच टक्क्यांचं ठेवूयात. हे बघा, हे पाच टक्क्यांचं टार्गेट. आता बघूयात आपण पुढे काय होतं आहे. हे बघा, स्टॉकची प्राईस खाली आलेली आहे. आपल्याला हव्या त्या डायरेक्शनने स्टॉकची मुवमेंट सुरू झालेली आहे. दहा तारीख सुरू झालेली आहे. सात तारखेला आपल्याला स्टॉक आलेला आहे. आपण त्याचं ॲनालिसिस केलं आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये पुढे डाऊन साईडला Breakout आहे ट्रेंड लाईनचा. एक्झॅक्टली पाच टक्केपर्यंत मुवमेंट जी आहे ती आलेली आहे. एक्झॅक्टली पाच टक्केपर्यंत प्रॉफिट आपल्याला जे आहे ते झालेलं आहे. स्टॉप लॉस आपला झालेला नाही आहे आणि एक चांगला स्विंग ट्रेड डाऊन साईडला फ्युचरमध्ये करता येऊ शकतो आपल्याला, तो ट्रेड जो आहे तो झालेला आहे. पुट बाय जे आहे ते आपण करू शकतो किंवा कॉल सेल आपण याच्यामध्ये करू शकतो या स्टॉकमध्ये. तर अशा पद्धतीचं ट्रेडिंग जे ते आपल्याला करायला पाहिजे. तर हे दोनच उदाहरण बघूयात आपण, खूप मोठा होऊन जाईल व्हिडिओ. नंतर परत आणखी असेच व्हिडिओ तयार करू, तुम्हाला चांगलं नॉलेज मिळेल असे व्हिडिओ जे ते आपण तयार करू. अशा पद्धतीने आपली ट्रेडिंग सिस्टीम जी आहे ती तुम्ही डेव्हलप करा. तुम्हाला वाटलं की यात मुव्हिंग ॲव्हरेज जर समजा ॲड करायचे तुम्हाला आणखी एक्स्ट्रा कन्फर्मेशनसाठी, तुमचा मुव्हिंग ॲव्हरेजवर जास्त विश्वास असेल किंवा आर एस आयवर जास्त विश्वास असेल तर तुम्ही moving average, R S I, Bollinger band, तुम्हाला हवं ते एक इंडिकेटर किंवा दोन इंडिकेटर अजून त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता आणि कन्फर्मेशन त्याच्यामध्ये घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने साधारणतः तुमची स्ट्रॅटेजी बनल्यानंतर असेच किमान हजार चार्ट जे आहेत ते तुम्ही बघा. आपल्या या स्कॅनरमध्ये मागच्या तीस दिवसांमध्ये आलेले सगळे स्टॉक्स जे आहेत ते अनालाइज करा की कुठे चांगलं प्रॉफिट झालेलं आहे, कुठे अजून ट्रेडच मिळालेलं नाही आहे, कुठं स्टॉप लॉस झालेला आहे आणि ते प्रॉपर जे आहे ते एका नोटबुकमध्ये लिहून ठेवा आणि त्याचा अभ्यास करा, नोट्स काढा त्याच्या आणि असं ॲनालिसिस करा. आणि जर असं ॲनालिसिस तुम्ही हजार चार्टवर केलं, दोन हजार चार्टवर केलं तर तुम्हाला एक तुमची चांगली स्ट्रॅटेजी जी आहे ती बनवता येईल आणि मग तुम्हाला लगेच चार्ट बघितल्या बघितल्या तुम्हाला आयडिया येईल. जास्त उदाहरणं बघितल्यानंतर तुम्हाला लगेच चार्ट बघितल्या बघितल्या लगेच समजेल की अरे आपल्या स्ट्रॅटेजीनुसार याच्यामध्ये ट्रेड बनतोय आणि मग तुम्ही त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित कराल. मग असं तुमची दृष्टी जी ती डेव्हलप होईल आणि मग तुम्हाला चांगलं प्रॉफिट मिळेल. आता जो अभ्यास करतोय, जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये पैसे कमवायचं तुमचं स्वप्न उराशी असेल तर कष्ट करायला घाबरायचं नाही आहे. हे बॅक टेस्टिंग करायचं आहे, फॉरवर्ड टेस्टिंग करायचं आहे. फॉरवर्ड टेस्टिंग म्हणजे आज आलेले स्टॉक्स जे आहेत ते पुढच्या भविष्यामध्ये वरती जात आहेत का. कष्ट टाळूपणा करायचं नाही आहे, कष्टाला घाबरायचं नाही आहे. जर कधी कष्ट करायला तुम्ही घाबरले तर तुम्हाला लॉसच होणार. चांगलं अभ्यास करा, वेळ द्या चार्ट्स बघण्यासाठी, दररोजचे किमान शंभर तरी स्टॉक्स बघा, आपला सेटअप कुठे बनतोय काय बनतोय ते बघा आणि मग त्याच्यानुसार तुमचा चांगला आत्मविश्वास वाढेल. हा सगळा अभ्यास झाला की आणि मग आत्मविश्वास वाढल्यानंतर चांगलं प्रॉफिटसुद्धा तुम्हाला नक्की होईल. अशा प्रकारचं कंटेंट बनवायला खूप कष्ट लागतात. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल तर खाली व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे, लाईक करा, मित्रांना शेअर करा, इतर व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ बघा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.